चल सजने मतदानाला, विचार करतीस काय? चल सजने मतदानाला, विचार करतीस काय? वंचित बहुजन आघाडीला मत देयाच हाय. वंचित बहुजन आघाडीला मत देयाच हाय. जनावरापरी देऊन मार, पोलिसांनी केला सोमनाथ ठार. आरोपी वाचवण्याचा प्रयत्न कोणी केला ग माय? म्हणून वंचित बहुजन आघाडीला मत देयाच हाय. हा, वंचित बहुजन आघाडीला मत देयाच हाय. बहुजनावर अन्याय होई, सुजात दादा धावून येई. बहुजनावर अन्याय होई, सुजात दादा धावून येई. टी शर्ट निळं घालून नुसता देखावा नाय. म्हणून वंचित बहुजन आघाडीला मत देयाच हाय. वंचित बहुजन आघाडीला मत देयाच हाय. त्यामुळे वंचितचे सारे उमेदवार निवडून आणण्या करतो प्रचार. त्यामुळे वंचितचे सारे उमेदवार निवडून आणण्या करतो प्रचार. चंद्रकांत सैनिका परी तू प्रचार करशील काय? चंद्रकांत सैनिका परी प्रचार करशील काय? म्हणून चल वंचित बहुजन आघाडीला मत देयाच हाय. वंचित बहुजन आघाडीला मत देयाच हाय. जय भीम, जय संविधान मित्रांनो.